Ambajogai शहरामध्ये गुणवत्तेच्या जोरावर Sankalp Vidya Mandir शाळेनं आपली स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांसोबत पालकांना सामावून घेतलं जातं, ज्यातून संपूर्ण कुटुंब यात आपला परिवार म्हणून सहभागी होतं. अंबाजोगाई शहराच्या गुणवत्तेचं प्रतीक म्हणून या शाळेकडं पाहिलं जातं. पालकांचा विश्वास संपादन करून विद्वत्तेच्या बळावर Sankalp Vidya Mandir हे एज्युकेशनल ब्रँड बनलं आहे. संस्थेच्या सर्वेसर्वा प्राध्यापक कैलास चोले व शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती रेखा बडे चोले या दाम्पत्यानं मोठे योगदान दिलं आहे. मकर संक्रांतीच्या निमित्तानं अभिनव असे उपक्रम राबवण्यात आले, ज्यामध्ये तिळगुळ वाटप, हळदी कुंकू तसंच माता पालकांसाठी खेळ पैठणीचा आणि त्यासोबत विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्राध्यापक सौ संपदाताई कुलकर्णी, अंबाजोगाई पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी श्रीमती समृद्धी दिवाने काळे, तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर स्नेहलताई होळंबे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी योगेश्वरी मातेच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. श्रीमती संपदा कुलकर्णी यांनी अध्यक्षीय समारोप करताना सांगितलं की मकर संक्रांत हा सण संक्रमणाचा, संवादाचा, परिवर्तनाचा सण आहे. या ठिकाणचा उदंड प्रतिसाद पाहून Sankalp Vidya Mandir शाळेच्या गुणवत्तेवर शिक्कामोर्तब झाला आहे. शाळेच्या माध्यमातून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून पालकांशी साधला जाणारा संवाद हा विद्यार्थ्यांच्या विकासासाठी असल्याचं स्पष्ट होतं. ही बाब कौतुकास्पद आहे. शालेय प्रशासनाचं कौतुक करून यावेळी खेळ पैठणीच्या स्पर्धेला शुभेच्छा दिल्या. तर गटविकास अधिकारी समृद्धी दिवाने यांनी आपल्या मार्गदर्शनातून महिलांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामधून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर संवाद साधण्यासाठी निवडलेलं माध्यम कौतुकास्पद असल्याचे उद्गार काढले. तर स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्नेहलताई होळंबे यांनी सांगितलं की माता पालकांनी स्वतःसाठी वेळ काढून काही छंद जोपासण्याची गरज आहे, कारण आपण विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून आपले आनंदाचे दिवस घालवून टाकतो. परंतु Sankalp Vidya Mandir शाळेनं माता पालकांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी खूप छान असे उपक्रम आयोजित केले आहेत. अशा शब्दात या उपक्रमाचं स्नेहलताई होळंबे यांनी कौतुक केलं. खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे माता पालकांचा सहभाग होता. यावेळी संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात, प्रश्नमंजुषा अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत सौ सुजाता दीपक रुद्राक्ष यांनी प्रथम क्रमांक प्राप्त करून पैठणी मिळवण्याचा बहुमान मिळवला. द्वितीय क्रमांक सौ कविता संजीवन दराडे यांनी पटकावला.
सौ पल्लवी रमेश डांगे यांनी तृतीय क्रमांक मिळवला. या सर्व माता पालकांना पैठणी देऊन सन्मान करण्यात आला. शाळेतील शिक्षक वृंद यांच्यातील स्पर्धेमध्ये शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती देशमुख मॅडम यांनी प्रथम क्रमांक मिळवला. त्यांना शाळेच्या वतीनं चांदीचं नाणं देण्यात आलं. सर्व खेळामध्ये सहभागी असणाऱ्या माता पालकांना द्वारकादास श्यामकुमार यांच्या वतीनं शंभर रुपयाचे क्रेडिट चेक देण्यात आले. यावेळी सौभाग्याचं लेणं हळदी कुंकू लावून सर्व माता पालकांचा वाण देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती रेखा बडे चोले यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचलन श्रीमती हरंगुळे मॅडम यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग व सर्व शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम न करण्यात आली. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं माता पालक, विद्यार्थी, गुरुजन, सहकारी उपस्थित होते. उपस्थितांनी संकल्प बालविद्या मंदिर शाळेचे कौतुक करत प्राध्यापक कैलास चोले व मुख्याध्यापिका सौ रेखा चोले बडे यांचे ऋण व्यक्त केले. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.